नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. आपले तलावाचे जे काम आहे, खोदकाम पूर्ण झालेले आहे आणि आज आपण यामध्ये रोलर फिरवायचे काम करत आहोत. मित्रांनो, रोलर फिरवणे खूप आवश्यक असते, कारण तलावामध्ये काही ठिकाणी दगडगोटे निघत असतात आणि ते दगडगोटे असल्यामुळे अस्तरीकरणासाठी खूप अडचणी येत असतात. जे आपले अस्तरीकरण आहे ते फाटू शकते, ते खूप महाग असते आणि फाटल्यानंतर प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळे त्यावरती रोलर फिरवणे हे खूप आवश्यक असते. तर आपले खोदकाम झाल्यानंतर बघू शकता यामध्ये दगडगोटे खूप निघाले होते, कारण जमीन हलकी असल्यामुळे, आणि त्यामुळे आपण यामध्ये रोलर फिरवण्याचे काम करत आहोत. आता रोलर फिरून झाल्यानंतर आपण यामध्ये चैन मारायचे काम करत आहोत. रोलर फिरवल्यानंतर जे काही दगडगोटे असतील, जे रोलरने नाही फुटले, ते चैन मारल्यानंतर चैनद्वारे फुटत असतात, कारण जी चैन असते तिचे वजन खूप असते आणि ती एक धारदार असते, त्यामुळे दगडगोटे जे असतील ते फुटत असतात. जे नाही फुटले ते आपण हाताद्वारे उचलून बाहेर फेकू शकतो. आणि तुम्हीसुद्धा खोदकाम करत असाल तर एक काळजी घ्या, जे रोलर आहे ते पाऊस पडल्यानंतरच फिरवा. पाऊस पडायच्या अगोदर रोलर फिरवून काही फायदा होत नसतो. त्यामुळे एक दोन चांगले हेवी पाऊस पडल्यानंतरच तुम्ही रोलर फिरवा, तेव्हाच त्याचा काहीतरी फायदा होईल. आणि रोलर फिरवणं झाल्या झाल्या पॉलिथिन टाकून झाली पाहिजे, अन्यथा आपण जर रोलर फिरवले आणि पॉलिथिन किंवा जे अस्तरीकरण म्हणतो आपण ते जर लवकर नाही केले तर त्यानंतर जर पाऊस पडला तर रोलर फिरवून काही फायदा होत नाही, कारण त्याला खाच खळगे पडतात, नाली तयार होते पावसामुळे, त्यामुळे लगेच अस्तरीकरण करून घेणे गरजेचे असते. आपण देखील आता लगेच अस्तरीकरण करणार आहोत. आपण अस्तरीकरण आणून ठेवलेले आहे, पॉलिथिन आणून ठेवलेली आहे. रोलर फिरवणं झाल्या झाल्या आपण त्यामध्ये अस्तरीकरणाचे काम चालू करणार आहोत. हे आपलं अस्तरीकरण आज सुरुवात आपण केलेली आहे. या प्रकारे असे त्याला जॉईंट मारत असतात. यासाठी जनरेटरची आवश्यकता असते किंवा तुमच्या आसपास जी लाईट अवेलेबल असली पाहिजे. परंतु हे जे लोक आहेत त्यांचं मत असं असते की लाईटमध्ये जाऊ शकते, त्यामुळे आम्हाला जनरेटर उपलब्ध करून द्या. त्यामुळे आपण जनरेटर आणलेलं आहे आणि अस्तरीकरणाचे काम आपले सुरुवात झालेली आहे.
हे बघा, किमान अर्ध्या शेततळ्यामध्ये आपलं अस्तरीकरणाचे काम झालेले आहे. आणि यामध्ये एक ध्यान देण्याजोगी गोष्ट असते की ज्या दिवशी आपण अस्तरीकरण सुरू करू त्या दिवशी संपले पाहिजे. हे बघा, अस्तरीकरणाचे आपले पूर्ण काम झालेले आहे आणि अस्तरीकरण झाल्या झाल्या आपल्या शेतामध्ये एक पाऊस पडलेला आहे आणि जे पावसाचे पाणी आहे ते यामध्ये साचले आहे. अस्तरीकरण झाल्यानंतर आपण यामध्ये बघू शकता मोटर चालू केलेली आहे आणि जे आपलं तलावाचे तलाव भरण्याचे काम आहे ते सुरू झालेले आहे.
संध्याकाळी चार वाजून एक मिनिटाला पाणी चालू आहे. नळाच्या पाण्याऐवजी.
त्यानंतर काही पाऊस देखील पडलेले आहेत, त्यामुळे थोडंफार पाणी पावसाचे सुद्धा यामध्ये जमा झालेले आहे. हम्म. थोडंसं सोलर चालू केलेले आहे आपण आणि सोलरला थोडंसं व्होल्टेज कमी असल्यामुळे खूप कमी पाणी मोटर देत आहे. माझा जो मुलगा आहे मनसोक्तपणे आनंद घेत आहे तलावामध्ये पोहण्याचा. लहान मुलांना तर पाण्याचा खूप आनंद घ्यायचा असतो आणि त्यांना खूप मजा येते पाण्यामध्ये पोहण्यासाठी. बघू शकता, मनसोक्तपणे आनंद लुटत आहे तो तळ्याचा. मित्रांनो, मला हे मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत हे शेततळे भेटलेले आहे. आपण आता दोन मोटरा लावलेल्या आहेत, कारण तलाव खूप मो मोठा आहे आणि आपण पहिल्यांदा तलाव भरत आहोत. वेळेमध्ये तलाव भरणे देखील महत्त्वाचे असते, त्यामुळं आपण दोन मोटरा लावलेले आहेत तलाव भरण्यासाठी आणि जेमतेम अर्धे शेततळे आता आपले भरलेले आहे. चौतीस बाय चौतीस इंटू थ्री म्हणजे चौतीस मीटर रुंद, चौतीस मीटर लांब आणि तीन मीटर खोल असे आपले तलावाचे जे माप आहे ते असते. काही तीस बाय तीस असते आणि काही चौतीस बाय चौतीस देखील असते. बाजूला आपण आंबा बाग लावलेली आहे. आंबा प्लस सीताफळाची आपली बाग आहे आणि केवळ त्या बागेमुळे आपण हे शेततलावाचे काम केलेले आहे, जेणेकरून आपल्याला फळबागेसाठी वर्षभर पाण्याचा मुबलक साठा उपलब्ध राहील. त्या अनुषंगाने आपण इथे हे शेततळे घेतलेले आहे. मित्रांनो, जो पाण्याचा जो आवाज आहे तो कोणत्याही संगीतापेक्षा मधुर असा आहे आणि निसर्गरम्य असं वातावरण आपल्या शेतामध्ये आता तयार झालेले आहे आणि येत्या काही काळामध्ये आपली बाग देखील खूप छान प्रकारे वाढेल, तेव्हासुद्धा आणखीच या वातावरणामध्ये भर बघायला आपल्याला मिळणार आहे.
जेमतेम ऐंशी पर्सेंट एटी पर्सेंट आपले तलाव जो आहे तो भरलेला आहे. आणि आपण यामध्ये आता मोटरसुद्धा सोडलेली आहे. ड्रामाच्या साहाय्याने मोटर बांधलेली आहे, जेणेकरून मोटर आपली खाली डुबणार नाही, वरती तरंगून असेल. आसपासचा एरियासुद्धा बघू शकता किती जबरदस्त दिसत आहे. पाऊस पडून लोकांनी कपाशी वगैरे इतर पिकांची लागवड केलेली आहे, त्यामुळे चहूकडे हिरवेगार असे वातावरण झालेले आहे. हा आपला एक छोटासा समुद्र.